तर हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर आता जस्ट पुण्याहून आलो, पोरींला गेलतो आणायला. काय झालं, रात्री वसा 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 आलतो, पोरींला घेऊन आलो. हां, आणि आता कसं झालं सगळं सविस्तर व्हिडिओ काढावं म्हणलं. कसं कसं होतंय, काय काय होतंय, काय प्रॉब्लेम आहेत, कसं आहे, म्हणजे सविस्तर. आता जास्त सोशल मीडियाचा मला काय नाद नाही, मी जास्त करून लांबच असतो. आतापर्यंत काय मी चॅनल काढला नाही, कसं थोडं लांबच होतो आणि राहिलेलो पण आहे. पण विषय असा की खूप प्रॉब्लेम होतात. म्हणजे प्रॉब्लेम काय होतात ते तुम्हाला सांगतो. काही जणी आहेत कमेंट करतात, माझ्या बायकोनी मला भावापासून तोडलं, बहिणीपासून तोडलं, ह्याच्यापासून तोडलं. पण तोडलं म्हणजे काय झालं, जो तो व्यक्ती ज्या त्या लायकीचा आहे म्हणून तो लांब गेला आहे. खरं सांगायचं, मी स्पष्ट बोलतो. आता आता कसं हे डोक्यावरनं पाणी जायला लागलं माझ्या पण, कारण की आता कसं होईल, दोघांपैकी एकाचा जीव जाईल, एक तर तिचा तरी जीव जाईल, नाहीतर मला तरी एखाद्या गाडीखाली कॅन्टरखाली धडकून मला तरी जीव द्यायला लागेल. हे या दोन्हीपैकी एक गोष्ट होईल. आता कसं होईल, त्याच्याशिवाय ही मिटणारच नाही. आता कसं होतं, प्रत्येक जणाचं काय म्हणणं आलं तुम्हाला सांगतो, आमच्या म्हणजे थोडक्यात आमच्या फॅमिलीमध्ये, की म्या माझ्या बायकोला सोडून द्यावे. आता हितनं हितनं सुरुवात करतो. परत त्याला काय वाटतं, अश्विनी नासकी, अश्विनी बावट, अश्विनी मूर्ख, आणि मी तिला सोडून द्यावी. समज समजून सांगतो थोडक्यात, ती ती प्रत्येकाला डोळ्यात बसती. आता का बसती, का तिला खा ती कुणाला खा खटाकती, हे I don't know. मला काही गोष्टीचं माहिती नाही. माझं काय म्हणजे जास्त काही ही ह्या गोष्टीचा जास्त काय मी विचार केला नाही. फक्त काय होतं, अश्विनी नको होती प्रत्येकाला, म्हणजे अनेक सुद्धा नको आहे, पण का नको हे मला काय माहिती नाही. ह्या गोष्टीवर मला बोलायचं सविस्तर. आता मोठा विषय, आता विषय निघालाय तर सांगतो. प्रत्येकाला काय वाटतं, अश्विनी नको म्हणजे माझ्याबरोबर नको का? आता कसं होतं, ती मला आवडती, आमचं प्रेमविवाह झाला आहे, मी तिच्या मागं लागलेलो, ती काय होऊन आलेली नाही. मी तिला लग्नाची मागणी घातलेली, मी गेलतो आणायला. आता कसं झालं, आणि लग्नाच्या आधीपासूनच अश्विनीचा विरोध आहे सगळ्यांचा, म्हणजे सगळ्यांचा विरोध आहे. ठीक आहे, असू दे, मी मान्य करतो. पण आता लग्न झालं आहे, ती माझी बायको आहे, ती माझ्यापाशी राहते, ठीक आहे, मी मान्य करतो. मी कुणाला शिव्या देत नाही, कुणाला आम्ही काय म्हणत नाही. आता जी व्यक्ती, आता कसं झालं, तिला काय मी घटस्फोट देऊ का मित्रांनो? आता विषय असा झाला की तिला काय सोडून द्यायची का? आता खूप टेन्शन येतं. आता ती मरायला निघालेली, तिला काल कशी बशी तिथं हायवेच्या कडेला ट्रक खाली चाललेली, ती मरता मरता वाच वाचली. ती तरी मेली असती, नाही तर मी तरी मेलो असतो. काल दोघांपैकी एक जण मेला असतं आणि आमच्यातल्या एखादं खरोखर मरून जाईन का. तर राजकारण हे खूप खूप भयंकर आहे. मला एका गोष्टीचा विचारतो, म्हणजे ही काल रविदादांनी केलं म्हणूनच नाही, म्हणजे बाकीची पण लोक अशी करतात. आता तुम्हाला सांगतो, एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा माझ्यावर खूप जीव होता. एक व्यक्ती संदीप संदीप करायची ती व्यक्ती, म्हणजे आता ती पुण्याची व्यक्ती, नाव नाही घेत, पण ती व्यक्तीसुद्धा माझ्यापासून लांब झाली. डायरेक्ट फोन करून सांगितलं मला फोन करायचा नाही, आजपासून संबंध संपला. ठीक आहे. त्या व्यक्ती आणि सुद्धा हृदयात जागा आहे, त्या व्यक्तीने माझ्यासाठी खूप काही केलं, पुण्याची व्यक्ती आहे, ठीक आहे. त्या व्यक्तीने माझ्यासाठी केलं, अश्विनीसाठी केलं. फक्त अश्विनीला सांगितलं, अश्विनी तुला जाण माझा संबंध संपला, फोन नाही करायचा, ठीक आहे. त्या व्यक्तीचं बंद झालं. त्याच्यानंतर पल्लवी जाधव गुजूबाईची एक, मित्रांनो तुम्हाला सविस्तर सांगतो. आता ती पल्लवी जाधव आहे, त्या पल्लवी जाधवचं माझ्या मुलीं शपथ घेतो, खोटं बोलत नाही मी, हे माझ्या मुली इथं, हां मुलीं शपथ. आता कसं निघला विषय सगळी काय मॅटर होतो तुम्हाला सांगतो. ह्या मुलीं शपथ, माझ्या अनुष्का शपथ, मी तुम्हाला खोटं बोलत नाही. त्या पल्लवी जाधवला मी कवा कोणाबद्दल काय फुगावली नाही. आणि त्या पल्लवी जाधवच्या घरी जाऊन तिने पण तिच्या पोरांच्या डोक्यावर हात ठेवून सांगायचं की कोणाबद्दल मी काय फुगावलं का, तर नाही. ह्या सांगतो, त्या पल्लवी जाधवनी अश्विनीला ब्लॉक केली, व्हॉट्सअपला केली, इंस्टाग्रामला केली, फेसबुकला केली, सगळीकडे केलं.
पल्लवी जाधवनी नाही केली.
नाही, दोन मिनटं, पल्लवी जाधवनी का केली ही मला माहिती नाही, आणि ती मी तिला घरी जाऊन विचारणार. तिने पण केलं, मला केलं, अश्विनीला केलं, ठीक आहे. आम्ही ना तिला कवा फुगावलं, ना तिच्या घरी गेलो, ना तिला कवा जाऊन भेटलो. एकदाच भेटलेलो, वरिसरात होतं आमच्या ते गुजूबाईचे आजीनाथ जाधव यांच्या वडिलांच्या वरिसरात होतं. त्या दिवशी चार शब्द बोललो असेल, त्याच्यावर पल्लवी जाधवला कवा बोललो नाही. त्या व्यक्तीने सुद्धा ब्लॉक केलं. आता उरलं सुरलं राहिल्या रेश्मा वहिनी आणि रविदादा. आम्ही ह्यांच्या घरी जातो सारखी, आई आणि बापू. आधीमध्ये आई पण डुसपूस करते, येती, थोडं चुकीचं म्हणजे कवा त्यांना काय होतं सांगू सांगू शकत नाही की ते अचानक बोलायचे बंद करतात. पुन्हा आठ दिवस झाले की पुन्हा येतात, पुन्हा हे झालं आईचं. आमच्या बापूंचं तुम्हाला वाटतं बापूचं माझं भांडण आहे, पण आमचं दोघाचं भांडण बिंडण काही नाही. आम्ही बोलतो, सगळा विषय सगळा क्लिअर आहे. त्या दिवशी बापूंना म्हणलो मला थार घ्यायची, माझ्या नावावर एकरभर रान लागतं, माझ्या नावावर रान करा. बापू म्हणलं तुझ्या नावावर दीड एकर रान कर, काही मला प्रॉब्लेम नाही, तू कागदपत्र तयार कर आणि मी लगेच सही द्यायला येतो. म्हणलं का अश्विनी, म्हणलं का? ठीक आहे. हा झाला विषय. आता विषय काय झाला, आमच्याबरोबर ही दोघंजण बोलतात, रेश्मा वहिनी ही. मग <clears throat> आता ह्यांचं आणि आमचं पण भांडण झालं आज, ठीक आहे, चांगलं झालं, मस्त झालं. काल काल आता ते तुम्हाला सांगायची गरज नाही, ह्यानी ह्यानी खूप शिवेगाळी केली कालच्या धरणं, म्हणजे खूप दिल्या, ठीक आहे. अश्विनीला दिल्या, आता का दिल्या ही त्याची त्याला माहिती. सव्वीस हजार म्हणतो आहे तर आमच्याकडं आहे तर बरोबर बाबा, ठीक आहे, तुझं म्हणणं आहे तर तुझं सव्वीस हजार पण आमच्याकडं आहेत, ठीक आहे. पण नेमका गुन्हा काय आहे? <clears throat> मी माझ्या बायकोला घटस्फोट देऊ का, मी तिला सोडून देऊ का, मग माझ्या पोरांचं काय, म्हणजे नेमकं खटकतं काय तिचं? बाबा माझं बाबा जर माझं म्हणणं आहे, जर तू मला काम दिलं तर तर मला बोलायचं होतं डायरेक्ट. संध्या माझं घराचं माझं हॉटेलचं काम का करणार तो तीन दिवस झालं मटेरियल टाकलेलं. त्या दुकानाची यादी आहे माझ्याकडे, चिठ्ठी आहे आणि ती मटेरियल मी नाही काम घेतलं, ती काम भांडवलकरनी घेतलं आहे, माझ्या मित्राने घेतलं. त्याला तुम्ही किती ॲडव्हान्स दिला, मटेरियल टाकतो, काहीसुद्धा I don't know, मला काही माहिती नाही. हां, ही विषय झाला. मग ह्याच्यात अश्विनीचा रोल काहीच नव्हता ह्या विषयामध्ये. आम्ही पुण्याला गेलतो, विषय काय झाला, आम्ही दिवसभर झाडं लावली. स्वातीताईचा काल वाढदिवस होता, आम्ही दिवसभर झाडं लावली, आम्हाला झाडं पस्तीस कमी पडली. मी मोहरं गार्डन करतोय. मग आमचं काय ठरलं, पुण्याला जाऊ. मला थोडं पनवेलला काम होतं, मला पनवेलला जायचं होतं. पण अचानक माझं पनवेलचं रेस झालं. उरुळी कांचनमध्ये आंब्याची झाडं मिळतात, नर्सरी आहेत उरुळी कांचन. आम्ही उरुळी कांचनच का निवडलं ते तुम्हाला सांगतो. पहिल्यापासून आता अश्विनीला लागली सवय व्हिडिओ काढायची, कुठं जाईल तिथं. मग आम्ही शिवभाऊच्या हॉटेलला गेलो. तिथं गेल्यानंतर आता पाहुण्यांचं हॉटेल आहे, आम्ही कुणाच्या घरी गेलो त्या दिवशी कविता मामीच्या घरी गेलतो, तुपाच्या कंपनीत व्हिडिओ काढला अश्विनीने काढला. आमच्या कविता मामीचा आदर्श घ्यायसारखे व्यक्तिमत्व आहे, हो आहे. तिथं गेल्यानंतर तिथला व्हिडिओ काढला, ठीक आहे, आमचं व्हिडिओ काढायचं काम आहे, आम्ही व्हिडिओ काढायचं काम करते अश्विनी, ठीक आहे, मला मान्य आहे. त्याच्यानंतर अश्विनी गेली शिवादाजीच्या इथं गेलो आम्ही, जाताना गेलो मस्तपैकी काल चिकन बिकन मच्छी खाली आम्ही अश्विनीने. आम्ही तिथं एक व्हिडिओ शिवभाऊनी छानपैकी काढला, त्यांच्या घरी गेलो, मुक्कामी राहिलो. आणि दुसऱ्या दिवशी मी माझ्या कामाने गेलो झाडांची चौकशी करायला, आंब्याची झाडं, समोर गार्डनची झाडं, कारण की आम्हाला झाडं लावायचं तुम्हाला सगळ्यांना माहिती चाललंय. तर झाडांसाठी गेलतो. इकडं काय झालं मला काय माहिती नाही. ह्याने अश्विनीला दिलेत शिव्या दिल्या, तुझ्याकडे पैसे आहेत म्हणला, माझं काम सोडून गेली, माझा नवरा घेऊन गेली. अश्विनीचा बीपी वाढतो लगेच, तिचं बी फार खालीवर व्हायला लागलं, तिला काय करावं, ती जीव द्यायला निघाली डायरेक्ट. मग तिथं शिवभाऊ होतं, त्यांनी बळबळ हिला धरलं <clears throat> हिला धरलं, असं नको करू अश्विनी. अश्विनी म्हणली मी ह्यांना काहीच म्हणली नाही, मी ना शब्दाने बोलली ना दुखावलं ना काही झालं, मग माझं नाव का घेतात? आता हा पण मला प्रश्न त्याला पडला की तू अश्विनीचं नाव का घेतो, नेमकं अश्विनीने तुझं काय केलंय ही पण मला गोष्ट माहिती नाही ना. आता विषय असा आहे ना, माझ्या बायकोने का कर्ज केलंय ना कोणत्या गोष्टीचा हट्ट केलाय ना आम्ही घरावर आबा येईन असं का काम केलंय. तुम्ही कुणीही शिंदेवाडी काझडमध्ये यायचं आणि म्हणायचं संदीप शिंदेने अश्विनी शिंदेने घराला त्रास देईन असं कवा काम केलंय का, केलंय का काम आपण? हां, तू म्हणजे सविस्तर सविस्तररित्या व्हिडिओ काढतोय, असं नाही की मी कुणावर टीका करतोय. कुण्याही यायचं, कुणाचं पाहुणं असेल तर शिंदेवाडी काझडमध्ये यायचं, परस्पर चौकशी करायची, संदीप शिंदे आणि अश्विनी शिंदे कशी वागतात, त्यांचं राहणीमान कसं आहे, त्यांचं नेमकं प्रॉब्लेम काय, ते कुणाच्या आद्यात आहेत का मध्यात आहेत.
बरोबर आहे. कुणीही येऊन चौकशी करा, शिंदेवाडी काजडमध्ये तुम्हाला लोकेशन पाठवतो. एक जरी व्यक्ती म्हणला ना संदीप शिंदे नालायक आहे आणि अश्विनी बावलाटे, तिथनं मोहरं जीव देईन दोघं पण जीव. हा असलं अजिबात सुद्धा कमीत कमी माझ्या बुद्धीला पटत नाही. मी इथून मागं क्लिअर राहिलो, इथून मोहरं पण मी क्लिअर राहायचा प्रयत्न करतोय. फक्त काय होतंय, नीट राहून द्याय नाहीत आम्हाला दोघाला. का असं वाटतंय दोघापैकी एकाचा जीव जाईल. एक तर हिला तरी तिकडं गुजबायला घालवा वाटते, पण तिथं आईबापाच्या जा घरी जाऊन काय करणार. अहो ही माझी बायको राव, माझ्या बायको म्हणजे काय केलं हिने, हिने काहीच केलं नाही. माझ्या बायकोनी ना कोणाच्या वाल्या पाचोया पाय दिलाय, ना कोणाला काय म्हणती. एक तर ही कुणाच्या वाटेत जात नाही आणि वाटं गेली तर अश्विनी त्याला सुट्टी देत नाही. ही कुणाच्याच वाटे गेली नाही पहिल्यापासून. माझ्या बायकोची त्यावेळेस सुद्धा चुकी नव्हती. माझ्या बायकोला एवढी शिवीगाळी केली, एवढ्या गोष्टी केल्या, माझी बायकोची चुकी नव्हती. त्यावेळेस सुद्धा मी सगळी मला म्हणायची बायकोचा बैल, मी हिला मारायची होती का? खरं सांगा, मी बायकोला सोडून देऊ का? म्हणजे ह्यांना काय वाटतं माझी बायको सोडून द्यावी, पण ही जाणार कुठं? दोन दोन मुलींची आहे, आहे का नाही? दोन मुलींची आहे. तुम्ही सांगा माझं चुकतंय का? ही दोन मुलींची आहे, मग हिचं काय चुकतं, मॅटर काय? हा का कुणाला हिने शिव्यागाळी केली? आमचा आम्ही पुण्याला, तुम्ही त्याच्या आधीचा व्हिडिओ बघा, गुन्ह्या गोविंदाने गेलतो आम्ही, हसत खेळत गेलतो, कुणाचा काहीच विषय नाही. अचानक झालं काय त्याला, ती जाऊन द्या, मरून द्या. पहिला मॅटर, हिने काय व्हिडिओ टाकलेला, हे घर मी स्वकष्टावर बांधलं किंवा एक्स वाय झेड हिने व्हिडिओ टाकला, त्यावेळेस सुद्धा माझ्या बायकोची मी मान्य करतो, चुकी नव्हती. हिने मला कोणापासून तोडलेलं नाही, मी आज सांगतो. हा जे जे ते जे ज्या त्या लायकीने जी ती ज्या त्या जागेवर आहे, हा आणि इथून मोहरं पण जी ती त्या त्या जागेवर जाय आहे तर ठीक आहे. तर आता एक विषय असा राहतोय, ह्यांना जर वाटत असेल की बाबा माझी बायको माझ्या बायको हिला सोडून देऊ का मी, मग हिला कुठं लावू मी तुमच्यासाठी? हा आम्ही दोघंजण चांगलं राहतोय ना, आम्ही हसत खेळत राहतो, चांगलं व्हिडिओ येतात, आम्ही सकाळ संध्याकाळ काम करतोय, आम्ही कोणाबद्दल काहीच काही सुद्धा बोलत नाही. ही ना सकाळ धरणं तीन वेळा म्हणते मला मारायचंयच, तीन वेळा म्हणते मारायचंयच. मी कुणाकडे बघायचं, माझ्या पोरींनी कुणा बघायचं का? त्यावेळेस तुम्ही मैतीला येणार आहे का? हा त्यावेळेस तुम्हाला वाटतं का तुम्ही जगचाल, सुखाने जगचाल, माझी बायको मेल्यावर कवा मी मेल्यावर? माझा अंत नका पाहू तुम्ही. माझं एक तुम्हाला सांगणं, मी सोशल मीडियावर नाही आणि मला सोशल मीडियावर घुसायचं नाही, पण मला तुम्ही घुसायला लावू नका. माझं एक म्हणणं आहे, मी लांब आहे तेवढा चांगलं आहे. मी जर ह्याच्यावर आलो आणि मी जर कंटिन्यू व्हिडिओ काढायला लागलो ना, मी एकाला सुद्धा जगून द्यायचो नाही. हिला जर काय झालं किंवा माझ्या पोरांना काय झालं तर मी एक सांगतोय, मी एकालाही सुद्धा सुखाने जगून देणार नाही.
हां, ही माझी पहिली, मी इथून मागं कुणालाही वॉर्निंग दिलेली नाही. हां, आणि कुणाला कवा मी काय बोलत नाही आणि कुणाला काय म्हणत नाही. हां, आत्तापर्यंत मी शांत आहे का शांत आहे, ठीक आहे, जाऊ द्या मरून द्या, सगळी आपलीच आहेत. ही तोंड बी माझं आहे, हात बी माझं आहे, बोटं माझं आहेत, पाय माझं आहे. मी इतक्या दिवस शांत का राहतोय? हा, मी कवा काय बोललो का? माझा कोणताही व्हिडिओ दावा, मी कुणाबद्दल अपशब्द बोलतोय आणि सारखी ही करतोय, माझा दावा व्हिडिओ. मी नाही बोलत कोणाबद्दल, का मी म्हणतो आपली, पण आपली जर आपल्यावर जर सगळीजण उडायला लागली तर मी शांत बसणार नाही. मला फक्त सोशल मीडियावर यायला लावू नका. मी खोटं नाही बोलत मित्रांनो, आता मी शांत आहे. मी एक यूट्यूब चॅनल काढतो, त्याचं नाव उद्याच्याला देतो. आता ते नवीन ईमेल I D लागतं, फोन नंबर लागतो, मला ती माहिती नाही कसा काढायचा. आणि त्यांनी सगळ्यांनी सबस्क्रायबर करायचं. आता जर कोणी विरोधात गेलं ना, ही नाही बोलणार, मी बोलणार. हा, आणि त्यावेळेस माझ्यापाशी समुद्र आहे, लक्षात ठेवा. जो माणसं शांत असतो ना तो काय पण करू शकतो. माझ्यापाशी बोलायला समुद्र आहे आणि ती समुद्रात मला उडी टाकायला लावू नका. तुम्ही माझ्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्रायबर करून ठेवायचं, कारण त्यावेळेस जर मी पेटलो तर ही मला चॅनल काढून देणार नाही. आणि ज्या दिवशी माझ्या बायकोच्या विरोधात इथनं मोर कोणी व्हिडिओ टाकलं, मी डायरेक्ट हिला घटस्फोट देणार. हिला हिच्या नाही तर मी काय करणार, ही जर ही घर हिच्या नावावर करणार आणि मी हिथनं कुठंतरी निघून जाणार. कारण जोपर्यंत मी हिच्याबरोबर आहे तोपर्यंत हिला जगून देणार नाही, किंवा ही माझ्याबरोबर आहे तोपर्यंत आम्हा दोघांना जगून देणार नाही. आता ह्याच्यात आमच्या दोन्ही मुलांची काय चूक आहे सांगा बरं. माझे दोन लेकरं आहेत, ह्यांनी कुणाकडे बघायचं? हं? त्याच्यामुळे माझं सांगणं आहे, आम्ही सुखाने जगतोय, आम्ही कुणाला टॉर्चर करत नाही, कुणाला आम्ही बोट करत नाही, ना कुणाला उंगली करतोय, ना कुणाचं काय करतोय. मी शांत आहे आतापर्यंत. फक्त मला काय ह्याच्यात घुसमटा लावू नका. आणि मी जर घुसलो ना मग जाधव फॅमिलीचा सांगतो, उघडा उघडं सांगतो, कोणाला काय करायचं ते करा. आणि शिंदे फॅमिलीचा कचरा करून टाकेना, रस्त्यावर चव्हाट्यावर मांडीन सगळी ई टू झेड मांडी ना, आणि ती पण आतापासून मानणार नाही. हा, मला सगळ्या गोष्टी माहिती तर मला सगळं कळतं, मला सगळे अक्कल आहे. मग त्यावेळेस मी जेलमध्ये जाऊ, मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, नाही तर कोण मरू नाही तर कोण जगू, मला घेणं देणं नाही. काल गाडीवर येताना दोनदा मारता मारता वाचलोय, धडाकता धडाकता टरकला. कालच मी गेलो असतो, आमचा कार्यक्रम झाला असता, नाही तर हिचा तरी काल कार्यक्रम झाला असता. ही तिथं शिवभाऊच्या समोरच हॉटेल आहे. आतापर्यंत तरी मी कोणाच्या वायल्या पाचोळ्या पाय दिला नाही, हिथून मोहर पण देणार नाही. फक्त आता डवचू नका, ही ज्याला समजायचं आहे त्याला समजून द्या. हां, बाप काय म्हणतोय, आई काय म्हणती, वहिनी काय म्हणती, भाऊ काय म्हणती, बहीण काय म्हणती, हिथनं मागचं हिथनं मागं सोडून देणार मी. नाद केला तर पूर्ण करायचा आणि पूर्ण पूर्ण उचल हिरायचा, पूर्ण तयारीने राहायचं. मग कोण किती झाप आहे, कोणाच्या अंगात किती मस्ती आणि कोण काय करतं, आणि कुणी आजपर्यंत काय काय केलंय, आणि कुण्या कुण्या किती किती पिसून घेतलंय, सगळ्याच सगळी मडी उकरणार मी पहिल्यापासून ना, पहिल्यापासून. त्याच्यामुळं ही शेवटची वॉर्निंग आहे आणि पहिली वॉर्निंग आहे. माझ्या बायकोला डावचायचं नाही, मला डावचायचं नाही आणि माझ्या पोरीला डावचायचं नाही. आणि जी व्यक्ती म्हणते ना, ज्याला जी समजायचं आहे ना, बहिणीला भावापासून तोडलं आणि भावापासून ह्याच्यापासून तोडलं, जे ते जे जे त्याच्या कर्माची फळ भोगल. माझ्या बायकोची चुकी बोलायचं, चुकी तिला अशी पकडायची, तिच्या कानपडीत द्या, इथं येऊन तुझी ही चुकी होती, मी मान्य करेन. तिची चुकी पहिली पण नव्हती, मी शांत बसलो, आता पण तिची चुकी नाही. हां, तिला मारायचं केलंय आणि तिला जर तुम्हाला मारूनच शांती भेटणार असेल तर तसं सांगा, आम्ही दोघं पण जीव देतो. हां, ह्याच्या पलीकडं काय नाही, ह्याच्या पलीकडं आम्ही काहीच करू शकत नाही. आम्ही कोणाच्या वायल्या पाचव्या पाय देत नाही. हॉटेलला गेलो, हॉटेलला गेलो तर त्रास व्हायला लागला. काय म्हणली का हॉटेलला गेल्यानंतर काउंटरपाशी बसल्यावर काय म्हणली?
जाऊ दे काय.
हां ठीक आहे, जाऊन द्या. फक्त ही आता कसं आहे, मी डवाचलं नाही कोणाला. आता काय नंतर डवाचलं ना मी गप बसणार नाही. कुणी असू द्या ते, आता आता मी सांगितलंय, कुणी असू द्या. आता आता कांड करू नका तुम्ही, आणि कांड केलं तर पूर्णपणे तयार राहायचं. एकाची इज्जत जाणार नाही, गेली तर सगळ्याची इज्जत घालवायची. आणि ही तरी ही करतात टायटल, नाव, तारीख, आणि मी सगळं आठवू आठवू सगळं पहिल्यापासून सांगणार. हिला काय त्रास झाला, मला काय त्रास झाला, माझ्या पोरींला काय त्रास दिला, कोण काय बोललं, सगळ्या गोष्टी लिगली असणार, अनलिगली काही नाही. हां, त्याच्यामुळं शांत आहे मी, शांत आहे, मला शांतच राहून द्या. मी कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही ना, माझी बायको कोणाच्या मध्यात आहे. आणि हे व्हिडिओ काढायचा तुम्ही डायरेक्ट कष्ट तुम्ही कमेंट करता, माझं काय हे शब्द चुकीचं बोलत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा की दादा तो चुकीचं बोलतोय. कारण की मी प्रत्येक गोष्ट करताना नियोजननी करतो. काय करतो? नियोजननी करतो. मी बिझनेस करतो, नियोजननी करतो. घर बांधलं नियोजननी केलं, लग्न केलं नियोजननी केलं, सगळ्या गोष्टी झाल्या नियोजन करणं. उठलं की सुटलं जीप टायर लावायची आणि डायरेक्ट माझ्या बायकोच्या विरोधात व्हिडिओ टाकायचा. आता हे बंद करा सगळीजण. तुम्ही सुखाने जगा, मला सुखाने जगू द्या, माझ्या बायकोला सुखाने जगू द्या. आणि जर कुणाला सुखाने जगायचं नसेल तर होऊ द्या कार्यक्रम. मग मग फाटी ओढून तयार राहायचा. हा, नाक उचलून आता बोलायचं नाही कुण्याच. आणि नाक उचलून बोलायचं असेल, कुण्या काय काय धंदा केला, मी काय करायला लागले, माझी बायको काय करायला लागली, माझं लोणचं करायला लागली बायको, कुण्या कोण्या लोणच्यात काड्या केल्या, मला गोष्ट माहिती. माझी बायको लाडू शेंगदाणे काय लागलं, कुण्या काय काडी केली, ही गोष्टी मला माहिती. मी मी शांत आहे.
म्हणून तुम्ही जाग्यावर या. हां, काय पण असू द्या, कुणी असू द्या आता तिकडं. तुम्हाला बोलू वाटलं माझ्याबरोबर, माझ्या भावाला विनंती रविदादाला, तुला बोलू वाटलं आमच्याबरोबर बोल, नाही बोलला तरी काय बाबा प्रॉब्लेम नाही. तू तुला जे योग्य वाटेल ना तू त्याच्या घरी जा, त्याच्याबरोबर व्हिडिओ काढ, त्याच्याबरोबर राहा, सुखात राहा, गळ्यात घा घालून फिरा, मला काय प्रॉब्लेम नाही. आम्ही जळत नाही कोणा, माझं ज माझ्या पुरीशपथ मी कुणावरच जळत नाही. माझ्या भावाचं ते भाग्यश्री हॉटेलवाल्यापेक्षा मोठं हॉटेल व्हावं आणि माझ्या भावाने गळ्यातनी मोठ्या एका तसल्या गंड घालून व्हिडिओ काढावं आणि गंड घालून फिरावं, ही माझ्या बायकोचं स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे. पण तो का तसा केला काल हे मला माहिती नाही. आम्हाला वाटतं तो लय मोठा व्हावं, मला वाटतं माझ्या वहिनीचं लय चांगलं व्हावं, लय तिने बिचारीने लय दुःखात दिवस घालवलेत. मला वाटतं माझ्या आई माझ्या आईने आणि बापाने कॅनलवर काम केलं दिवस दिवस रात्र रात्र. मला वाटतं माझ्या आईने आणि बापाने सुखाने भाकर खावावी. माझ्या आईने आणि बापाने खूप काम केले, आम्हाला घरी ठेवून जाऊन कॅनलवर काम केले, दिवस दिवस रात्र रात्र काम केले. मला तिचे आणे आणि जाणे, माझ्या आईबापाची मला इज्जत घालवायची नाही कुठं, म्हणून मी कुठंच सुद्धा शब्द बोलत नाही, ह्यांच्या वाणी धंदा मांडत नाही, डायरेक्ट मोबाईल घेत नाही आणि डायरेक्ट कुणावर व्हिडिओ टाकत नाही आणि वरती टायटल देत नाही. का देत नाही? मला जाणे, मला ह्या शिंदे फॅमिलीची जाणे, आपल्याला चव्हाट्यावर मांडायचं नाही काय गोष्टी. माझ्या बायकोचा जीव गेला असता मित्रांनो आज, उद्याच्याला तुम्हाला मैतीला यायला लागलं असतं. काय करायचं होतं मी आणि माझ्या दोन पोरींनी, मला पण जीव द्यायला लागला असता, इथं कुठंतरी फास घ्यायला लागला असता. त्याच्यापेक्षा शांत. आणि जर कोणाला जर उंगलीच करायची ना, इथनं मोर आम्ही मारणार नाही. हां, मी फायनल आणि लास्ट सांगतोय, झाली तर बरबादी सगळ्याची होणार. हां, त्याच्यामुळं फुल तयारीत राहा. मला काय ह्याच्यावरती जास्त काय बोलायचं नाही. विषय निघाला, विषय वाढवला, विषय केला, कोण कुठं बोलटं घालतंय, कोणाला कुठं घालायचं, त्यांनी जिथं तिथं काड्या करा, बोटं घाला. आणि विषय इथंच थांबत नाही, विषय खूप लांबचा आहे. म्हणजे आधी जी लोकं घरी यायची ना ते आता आमच्या घरी येत नाही. घरी आलं, जे घरी येईन माझ्या ते आता माझं आहे, जे घरी येणार नाही ते आता समजायचं माझं नाही. हां, आता ती कसं माहिती का, जे जे जशात तसं राहायचं, एकदम क्लिअर राहायचं. कोणाला मी बोट डावणार नाही, अश्विनी कोणाला इथनं मोरं डवाचणार नाही. पण तिला जर डवाचलं, हां, आत्तापर्यंत तिने कोणाला डवाचलं नाही.
मी कोणाला डवचत नाही.
तुम्ही अनेकसुद्धा व्हिडिओ बघा, काल त्यांनी शिवे दिले, त्यांनी व्हिडिओ टाकला, त्याच्यावर अश्विनीने व्हिडिओ टाकला. त्याच्या आधी पण अश्विनींनी कुणाचं नाव नव्हतं घेतलं, डायरेक्ट अश्विनीचं नाव घेऊन व्हिडिओ टाकला. आता धमक असेल आणि सगळ्या गोष्टीचं तयारी करायची असेल फुल, चिलेपिल्याशी काढणार मी, सगळ्यांशी काढणार. आणि फुल तयारीने उतरा, मी पण फुल तयारीने उतरवतो. माझं उद्याच्याला तुम्हाला ईमेल I D काढतो, सगळं काढतो, माझा चॅनल ह्या बाकीच्या ह्याच्यावर नाही व्हिडिओ काढणार. मग बाकी उडत गेली, कुणाचाही विचार करणार नाही, लय सगळ्यांना एंटरटेनमेंट करणार. मग मी सगळ्यांना असं एंटरटेनमेंट करणार ना मित्रांनो, आयुष्यात ह्या शिंदे फॅमिलीत मी आणि वायाला गेलो नाही.
डबाचलं ना मी वायाला जाणार हा. हा मस्तपैकी ह्यांच्यासारखं एकदम भारी व्हिडिओ आणि रिअल असणार, खोटं बोलणार नाही. हां, त्याच्यामुळं आता मला डोचू नका. उद्याच्या चॅनलची लिंक कधी येणार, फक्त काय होणार आहे, मला ह्यांच्या व्हिडिओ ह्यांच्या चॅनलला व्हिडिओ काढून जमणार नाही. माझं स्पेशल चॅनल येणार आणि त्याच्यावरती एकदम भारी मस्तपैकी स्पष्टीकरण असं सगळ्यांचं सगळ्यांचं उकरून काढायचं आहे. पण ती कवा आता डवाचलं तर फक्त हिच्या नादी लागा, माझ्या नादी लागा, नाही तर माझ्या पोरींच्या नादी लागा. आणि माझ्या पोरींला जे म्हणतं ना नालायक आहेत, बेशरम आहेत आणि मूर्ख आहे, मी त्यांचं थोबाड पण बघत नाही आणि मिली तरी मैतील सुद्धा जात नाही. कारण की माझ्या पोरींला जर एखादं काही म्हणलं तर मी त्याला सुट्टी देत नाही. हां, पुन्हा म्हणायचं नाही भावाला बहिणीपासून तोललं, माझ्या पोरींला कोण बोललं, माझ्यासाठी मेलं. हिथंच विषय टॉप करतो. लागायचं आहे तर नादी फुल तयारीने लागा. फार इज्जतीचा कचरा माझा तर होणारच, सगळ्याचाच होऊन द्या. हां, मग कुणी मायकाला लावला ना असं नग टाकू, तसा व्हिडिओ नग टाकून ह्याव कर आणि त्याव कर, सगळं काढतो. कोण भिकारी म्हणले, कोण काय म्हणले, कसं म्हणले, काय काय झाले, सगळं पहिल्याशी व्हिडिओ येणार. ह्या गोष्टीवर मला मी शांत होतो, हे तुम्ही मागं बोललो नाही. माझ्या बायकोला एवढ्या घाण कमेंट आल्या, अश्विनीला एवढ्या घाण घाण कमेंट यायच्या, एवढ्या घाण घाण कमेंट यायच्या, पहिलं पार ती मारायला जायची, पण मी शब्दाने बोललो नाही. पण खरंच ही बिचारी मेली असती, म्हणून मी आज व्हिडिओ काढतोय. नका नादी लागू, इथंच विषय टॉप करा, तुम्ही जागा, आम्हाला जगू द्या. आणि लागायचं नादी लागा नादी. आणि हो, आमचं हितच भांडण मिटतंय. मी काय हितनं मोर अश्विनीला वाढवून देणार नाही, आमच्याकडून काय चुकी होणार नाही. अश्विनीकडून जर चुकी झाली तर तिला सुट्टी नाही, आणि जर दुसऱ्या कोण्या सुट्टी चुकी केली त्याला सुट्टी नाही. जो ते ज्या ज्या कर्माचे फळ भोगवल, हितनं मोहर चुकी करणारा. चला तुम्ही बघा, हितनं मोहर कोण चुकी करते त्याला सुट्टी द्यायची नाही. हितच विषय मी टॉप करतो. हिथं मी माझ्या बायकोला समजून सांगितले, ज्याला जे समजायचं आहे त्याने समजायचं, ज्याला उंगली करायची त्याने उंगली करा. आणि इथं माझा राम राम, ज्याला माझ्याबरोबर बोलू वाटते त्याने बोला, ज्याला बोलू वाटत नाही त्याने नाही बोललं तरी चालेल, मला काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही. मी आता खूप सांगून दमलोय, थकलोय. मी माझ्या बायकोला कशी तरी आता धारेवर आणली, एवढी बार तिला म्हणलं मला माफ कर, माझं चुकलं आणि सगळ्याचं चुकलं, जाऊन मरून नका असं येडेवानी जीव द्यायचा प्रयत्न करू नका, ह्याव करू नका. आता मी इथंच विषय स्टॉप करतो. फक्त एकच सांगणं सगळ्यांना, माझा पाया पडून सांगणं, सगळी सुखाने जगा आणि चव्हाट्यावर कुणीच येऊ नका, आणि आले तर सगळीच या, होऊन द्या. मग फाटी ओढून व्हायचं आणि करायचं. मग कुणी मिटवायला आलं तरी मी मिटवतं घेणार नाही, त्यावेळेस सांगतो मी, कुणीच मिटवतं घेणार नाही. मग एक तर काय पण होणार, लय काय पण होणार त्यावेळेस. तुम्हाला सांगायचं समजलं.